मी चालत आहे पण मला कोणी पाहतच नाही. काय सांगू आता, मला आपलं कोणी म्हणतच नाही. वेळ निघून जाते, दिवस संपलेला असतो, तरी मी चालतच राहतो. काहीतरी स्वतःला सांगतच राहतो. कळत नाही का मला माझ्याकडे लोक वेड्यावानी पाहतात? कळत नाही का मला माझ्याकडे लोक वेड्यावानी पाहतात? मी एकटा आहे म्हणून माझी हेटाळणी करतात. मी बोलत नाही कुणाला, गुमान गुपचूप राहतो. माझ्या या दुःखाला स्वतः गोंजारीत राहतो. मला वाईट वाटत नाही मी एकटं असण्याचं, उलट मला आनंद होतो माझं कोणी नसण्याचं. लोक काय करतात मला फरक पडत नाही. मी माझ्यासाठी लढतोय, लोकांचं काही घेणं देणं नाही. मी असाच दूर चालत राहीन, माझं मन शोधत राहीन. काही झालं तरी मी नेहमी आनंदी राहत जाईन, आनंदी राहत जाईन.